नमस्कार. तर आज खूप दिवसांनी देवपूजा झाली आमच्याकडे, कारण खूप सुतक येत होते एक पाठोपाठ एक पाठोपाठ असं, त्यामुळे. तर इकडे मी कामाच्या गडबडीत साबुदाणा भिजत टाकला होता, पण तो त्यातलं पाणी काढायचं लक्षातच नाही राहिलं. तो इतका भिजला की अक्षरशः असं पूर्ण गचगच होतोय. आता तो कसा बनतो काय माहीत, करून बघ आता. ते एक असतं स्वतःसाठी आपण जेव्हा काहीतरी करतो तेव्हा असंच काहीतरी होत असतं. आणि हेच जर दुसऱ्यासाठी बनवायचं राहिलं तर काळजीपूर्वक पाणी वगैरे सगळं निथळलं असतं. तरी पण आता करून घेते जसा आहे तसा. जिरं टाकून बटाटा इथे परतायला टाकला आहे. आज खूप कंटाळाच येतोय, पण आता बनवते, भूक पण लागली त्यामुळे. आज मी पूर्ण घरातले भांडे वगैरे आवरायला काढलेले होते, म्हणून खूप थकले. आणि आपल्या स्वतःसाठी करायचं म्हटलं ते आपल्यालाच करावं लागणार आहे. आपण करू तेव्हा खाऊ, नाहीतर कोणी रिकामं नसतं आपल्यासाठी स्पेशल बनवून देणारं. खूप कमी घरांमध्ये असं होतं की जिथे सासू किंवा जाऊ म्हणते की मी तुझ्यासाठी बनवून देते, पण एवढं काही नशीब नाही आहे माझं. पण ठीक आहे, स्वतःसाठी म्हटल्यावर ते बनवावं तर लागणारच आहे आपल्याला. म्हणून मी अशा प्रकारे साबुदाणा बनवून घेतला आहे. साबुदाणा जरी जास्त भिजला होता पण तो छान झाला होता. इथे हा माझा भांड्यांचा असा पसारा होता जो मी उन्हात वाळवत घातला होता. बाकीचे लावले आणि बाकीचे पडले होते. पौर्णिमा असल्यामुळे मी कलश देखील भरून घेतला देवारा साफ करून. चला तर मग या आता चार वाजले दुपारचे फराळाला.